Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
हा पेपर स्प्रे आहे आणि तो महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलींच्या सुरक्षिततेसाठी दिलेला आहे. आज खूप मुली अशा एसटीने किंवा एकट्या प्रवास करतात, चालत जातात, वेळी यावेळी त्यांना जावं लागतं बाहेर. त्यामुळे लहान मुलीवर अत्याचार होते, तर पालकांना असं वाटतं की एक वेळ नकोच मुलींना शाळेत देखील घालवायला घाबरतात, मुली कुठेच सुरक्षित नाहीत. त्यामुळे हा पेपर स्प्रे खूप इफेक्टिव्ह आहे असं वाटतं की त्यांना कॉन्फिडन्स येऊ शकतो की हा की माझ्याकडे काहीतरी आहे, जर कोणी अटॅक केला, काय केलं, काय वाटलं तसं तर ते अटॅक करू शकतात. त्यामुळं मी अजितदादांचं हा स्प्रे आम्हाला दिल्याबद्दल आभार मानते.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
सध्या जर आपण बघितलं तर महिला व मुलींवरील अत्याचार वाढलेले आहेत आणि हे अत्याचार रोखण्यासाठी विविध संघटना पुढे आलेल्या आहेत. आता जर इथं बघितलं तर ग्लोबल इन्स्टिट्यूट आणि दक्ष सतर्क पोलीस मित्र या संघटनेने मुलींच्या आणि महिलांच्या संरक्षणासाठी उपाययोजना केलेल्या आहेत. आपण इथं आलेलो आहोत ग्लोबल इन्स्टिट्यूटमध्ये, काय नेमकं सांगाल?
सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या वतीने <clears throat> आपण Global Institute of Hotel Management येथे आज तक्रार निवारण पेटीचे उद्घाटन केलेलं आहे. त्या तक्रार पेटीत जर कोणत्या मुलीवर कोण मुले जर छेडछाड करत असतील तर त्यांनी त्या तक्रार पेटीत आपले <clears throat> पत्र टाकायचं आहे. त्या पत्राचं 100% निवारण पोलीस खात्याकडून होणार आहे. त्याचबरोबर ह्या <clears throat> भारतामध्ये होणारे वारंवार मुलींवरील अत्याचार बघता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं आपल्या संस्थेने असं एक पाऊल उचललं की मुलींच्या सेफ्टीसाठी त्यांना पेपर स्प्रेचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या पुढील काळातही आपण असेच चांगले उपक्रम आपल्या संस्थेच्या माध्यमातून घेणार आहे.
खरं तर ग्लोबल इन्स्टिट्यूट वेगवेगळे उपक्रम राबवत असते. आज देखील तुम्ही हा सामाजिक उपक्रम राबवलाय, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं गेल्या अनेक दिवसापासून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये असणाऱ्या सतर्क नागरिक स्वयंसेवी संघटना, पोलीस मित्र संघटना व आमचं ग्लोबल इन्स्टिट्यूट यांच्या विद्यमानं गेल्या अनेक माध्यमातून वेगवेगळे उपक्रम केले जातात. परंतु मागल्या 4 दिवसामध्ये सन्माननीय आमचे सहकारी मित्र आदरणीय अजित भैया जाधव त्यांचा कॉल आला की सर, आपण अशा अशा माध्यमातून हा हा प्रोग्राम करायचा आहे आणि सध्या मुलींच्या सिक्युरिटीचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मग त्या माध्यमातून त्यांचा फोन आल्यानंतर संपूर्ण पोलीस मित्र संघटना, समन्वयक संघटना याच्या माध्यमातून आदरणीय अधिकारी मॅडम साहेब या ठिकाणी आल्या व त्यांच्या माध्यमातून आमच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या विद्यार्थिनींना या ठिकाणी पेपर स्प्रेचं वाटप केलं व पोलीस निवारण कक्षाच्या पेटीचंही या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्यामुळे अजून मुलींसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक जबाबदारीची जाणीव झाली आणि त्यांना एक सुरक्षेची जाणीव झाली की बाबांनो, आपल्याजवळ काहीतरी एखादी वस्तू आहे की ज्याच्या माध्यमातून आपण सुरक्षित चांगल्या पद्धतीने राहू शकू. या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने स्तुत्य असा उपक्रम या संस्थेनं केलेला आहे.
खरं तर घरातून बाहेर पडल्या की मुली असुरक्षित असतात, त्यांना चिंता असते की आपण रस्त्यावरून जायचं कसं, परंतु त्यांच्या हातात आता आहे हा स्प्रे आहे. कुठलाही कोण जर त्यांची छेडछाड करत असेल, स्प्रे दाखव जरा, हा स्प्रे आहे तो त्यांना देण्यात आलेला आहे. काय नेमकं तू सांगशील या स्प्रे बद्दल?
हा स्प्रे आम्हाला सेफ्टीसाठी दिलेला आहे.
हा स्प्रे पेपर स्प्रे आहे. तर पोलीस मित्र सहाय्यक अजित दादा यांनी साठी पेपर स्प्रेचं वाटप केलं. आम्ही एकटे प्रवास करत असतो, तर हा स्प्रे आम्हाला दिल्यामुळे आम्हाला खूप सिक्युअर अँड कॉन्फिडन्स फील होते. तर मुलींवर आता जे अत्याचार होतात त्याबद्दल हे स्प्रे आम्हाला वाटप केलेले आहेत. तर thank you आम्हाला हे स्प्रे दिल्याबद्दल.
महिलांवरती जे अत्याचार चालू आहेत त्या अत्याचाराला कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या उद्देशानं आपल्या अजित भैयांनी जे आमच्या मुलींना म्हणजे महिलांना जे पेपर स्प्रेचं वाटप केलं त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते. आणि मुलींना इथून पुढं जी मुलांपासून म्हणण्यापेक्षा की आपण स्वतःच्या सेफ्टीसाठी या स्प्रेचा त्यांनी छान पद्धतीचा वापर करावा, एवढंच मी बोलते.
आम्ही सुद्धा मुले असून आम्हाला सुद्धा वाटतंय की आम्ही सुद्धा स्त्रियांची रक्षा करावी आणि त्यांना सपोर्ट करावा. पण काही असे जे असतात लोक असतात की ते ते करत नाहीत. सगळ्यांनी ह्याची दक्षता घेतली पाहिजे आणि सुरक्षता केली पाहिजे. काही वेळेस आपली आई किंवा बहीण सुद्धा याच्या आहारी जाऊ शकते, त्याच्यामुळे सगळ्यांनी दक्षता घ्या.
हा पेपर स्प्रे आहे आणि तो महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलींच्या सुरक्षिततेसाठी दिलेला आहे. आज खूप मुली अशा एसटीने किंवा एकट्या प्रवास करतात, चालत जातात, वेळी यावेळी त्यांना जावं लागतं बाहेर, त्यामुळे सेफ नव्हत्या त्यात. समाजात काही घटना घडत्या त्या की त्यामुळं मुलींबरोबरच त्यांचे पालक पण आता लहान मुलीवर अत्याचार होते तर पालकांना असं वाटतं की एक वेळ नकोच मुलींना शाळेत देखील घालवायला घाबरतात, मुली कुठंच सुरक्षित नाहीत. त्यामुळं हा पेपर स्प्रे खूप इफेक्टिव्ह आहे असं वाटतं की त्यांना कॉन्फिडन्स येऊ शकतो की हा की माझ्याकडे काहीतरी आहे, जर कोणी अटॅक केला, काय केलं, काय वाटलं तसं तर ते अटॅक करू शकतात. त्यामुळं मी अजितदादांचं हा स्प्रे आम्हाला दिल्याबद्दल आभार मानते. Thank you.
खरं तर आपण बघितलं की मुली घरातून बाहेर पडताना त्यांना अतिशय अडचणीचा सामना करावा लागतो, परंतु त्यांच्या हातात असं एक शस्त्र दिलेलं आहे की त्यामुळं त्यांचं पूर्णपणे या ठिकाणी संरक्षण होणार आहे.
कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.